Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील गेली आठ महिन्यापासून बंद असलेले ज्ञानधारा मल्टीस्टेट व साईराम मल्टीस्टेट या बँकेच्या संचालकावर तत्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, यासाठी आज गेवराई पोलीस स्टेशनमध्ये हलगी वाजवत आंदोलन करण्यात आलं. यावेळी हजारो ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होते. पूजा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आलं असून ठेवीदारांचे पैसे ठेवीदाराला मिळाले नाही तर साईराम बँकेचे संचालक साईनाथ परभणे यांना तात्काळ अटक केली नाही तर येणाऱ्या एकोणीस जून रोजी गोदावरी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आला. अनेक ठेवीदारांचा ठेवी अडकल्याने अनेक ठेवीदार मोठ्या अडचणीत सापडल्याचे देखील बोलले जात आहे. या संदर्भात गेवराई पोलीस स्टेशनला पुढील आंदोलन निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलं. यावेळी हजारो ठेवीदार या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीने साधलेला ठेवीदारांसोबत एक संवाद, अशी माहिती डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
आमच्या हक्काचे, अरे कोणचा म्हणतो देत नाही, अरे कोणचा म्हणतो देत नाही. चेअरमनला अटक, झालीच पाहिजे. साईरामच्या चेअरमनला अटक झालीच पाहिजे. हे परत, अरे कोणचा म्हणतो देत नाही. गोर गरिबांना लुबाडणाऱ्या संस्थेचं करायचं काय? गोर गरिबांना लुबाडणाऱ्या संस्थांचं.
ताईंचे पण नाही आहे. आम्ही त्याच्यामध्ये स्टेटमेंट ॲड करून त्या गुन्ह्यामध्ये ती अमाऊंट वाढवत ते गुन्हे पुढे तपासायला नेतो. पण ज्या टाय आमच्या पोलीस स्टेशनला एक लिमिट आहे. जसं की आता पोलीस स्टेशनला वेगवेगळे वेगवेगळे ड्युटीज आहेत. माझं माझं कंप्लेंट होऊन देत नाही ताई, तुम्ही मग आता कसं करायचं सांगा बरं. उद्या अजून कोणाचं काय झालं तुम्ही बोलू शकता का?
करत नाही. आंदोलन करायचं म्हणलं तर कलेक्टर ऑफिसचं त्या ठिकाणी आम्हाला मनाई आदेश लागू करतात. मग या सगळ्या ठेवीदारांनी आत्महत्या केल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही का? आणि तुम्हाला जर आमचा बळीच पाहिजे असेल तर जिल्हाधिकारी कार्यालयाने जो आदेश जारी केलेला आहे तो आदेश संपल्याच्या नंतर एकोणावीस तारखेला आम्ही ठेवीदार जर हे आरोपी अटक झाले नाही आणि मालमत्ता जप्त झाली नाही तर या गोदावरीच्या पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
गेली आठ महिन्यापासून ज्ञानधारा आणि साईराम बँक ही जी बंद आहे, हे प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासनानं आपल्या जो आज आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आज तुम्हाला त्यांच्या माध्यमातून कुठला न्याय निवाडा करण्यात आला आणि तुम्हाला काय आश्वासन देण्यात आले?
आज त्यांना वरिष्ठ कार्यालयाने कळवलेलं आहे की प्रत्येक शाखेचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज ज्ञानराधा बँकेच्या संदर्भामध्ये जर परिस्थिती अशी आहे, मादळमोहीमध्ये त्यांची शाखा आहे, परंतु त्याचा गुन्हा अजून गेवराई पोलीस स्टेशनला दाखलच नाहीये. त्या शाखेमधल्या ठेवीदारांचं काय, त्यांना न्याय कोण देणार, त्याची लढाई कोण लढणार? म्हणून आम्ही त्यांना मागणी केली आहे की उद्या पी I Bangar साहेब आल्यानंतर मादळमोहीच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेचा हा गुन्हा तात्काळ त्यांनी दाखल करून घेतला पाहिजे. ती मागणी सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि जो साईराम बँकेचा आशा पवार यांनी या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे गेवराईच्या अंतर्गत, त्या गुन्ह्याला सगळेजण आम्ही त्या ठिकाणी जोडल्या गेलो पाहिजे आणि आमचा सगळ्यांचा रेकॉर्ड ह्या त्या गुन्ह्याला जोडून त्या रेकॉर्डवर आला पाहिजे. ती सुद्धा त्यांनी मागणी मान्य केलेली आहे आणि हे सगळे आमचे रेकॉर्ड घेऊन ते आम्हाला आर्थिक गुन्हा शाखेला त्या ठिकाणी पाठवणार आहे. परंतु लढाई इथं संपत नाही जोपर्यंत या ठेवीदारांचा, पिग्मीधारकांचा आणि खातेदारांचा पै पै आणि खात्यात पडत नाही तोपर्यंत ही लढाई आम्ही सोडणार नाही.
बीड जिल्ह्यात गुन्ह्यांची व्याप्ती जर पाहिली, एक मिनिट, एक ती पाहिली तर वेगवेगळ्या पतसंस्था अशा फसवणूक अशा पद्धतीने फसवणूक झाली ठेवीदारांची.
हे नाही, हे खातेदार दुसरे.
तर यासाठी कुठल्या एखाद्या विशेष अधिकाऱ्याची किंवा विशेष एखाद्या संस्थेची तुम्ही तपासाची मागणी करा?
प्रशासनाची मुळात इच्छाच नाही याचा निकाल लागावा म्हणून. मला असं वाटतं की या मल्टीस्टेट बँका, मल्टीस्टेट बँका म्हणता येणार नाही, मल्टीस्टेट संस्था ह्या प्रशासनासोबत मिळलेल्या आहेत आणि हेच करतायत. अहो यांना जर खरंच आज आरोपी सापडायचा असेल तर यांनी संचालक मंडळामध्ये अकरा माणसं आहे हो, त्यांना एकाला तरी धरून आणलं असतं. पण प्रशासन ना पथक निर्माण करताय ना काहीतरी स्पेशल निर्माण करताय. आमची इच्छा होती बीड जिल्ह्याचा ऊसतोड कामगारांचा जो विषय होता, जी ओळख होती ती मिटायला पाहिजे, ती मिटून टाकली ना यांनी. आज ठेवी ठेवीदारांना लुबाडणाऱ्यांचा जिल्हा म्हणून ही नवीन ओळख आमच्या बीड जिल्ह्याची निर्माण झालेली आहे. यांच्याकडून काय अपेक्षा करतात? यांना खरंच त्या न्याय द्यायचा असेल तर ह्यांनी खऱ्या अर्थानं अमित शहांसोबत बोलून त्या ठिकाणी आम्हाला न्याय दिला असता, पण यांची न्याय देण्याची भूमिका नाही. आता आम्हीच जलसमाधी आंदोलन करू.
आता जर तुम्हाला न्याय जर या प्रशासनाच्या माध्यमातून मिळाला नाही तर पुढची तुमची आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
याच्यामध्ये आम्हाला एक कळून चुकलंय की न्याय आम्हाला प्रशासन देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आता पुढचं आंदोलन हे जलसमाधी आंदोलन किंवा आत्मदहन आंदोलन आम्ही करू.
नमस्कार, आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. आज गेवराई तालुक्यातील गेवराई तालुक्यात पोलीस प्रशासनाच्या या पोलीस स्टेशनला जे काही बीड जिल्ह्यातील ज्ञानधारा आणि साईराम बँकेच्या ठेवीदाराकडून जे काय आंदोलन या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला होता, या मोर्चा संदर्भात हजारो ठेवीदार या ठिकाणी पोलीस स्टेशनला उपस्थित होते. मात्र पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची दखल.
ठेवीदारांना आपलं उडवाउडीचे उत्तर या ठिकाणी दिल्या जात आहेत. लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी पूर्ण होत नाही. त्यांनी डायरेक्ट बीडचा रस्ता त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि आज गेली आठ महिन्यापासून जे काही साईराम बँकेचे संचालक असेल, संचालक मंडळ असेल, साईनाथ परभणे गेले आठ महिन्यापासून कुठं आहे हे कोणालाही माहिती नाही. आज पूर्ण ठेवीदार या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणाचे दोन लाख आहेत, कोणाचे चार लाख आहेत. ज्यावेळेस ही बँक पूर्णपणे बाहेर गेली त्यावेळेस नंतर लोकांना जाग आली आणि लोक या ठिकाणी प्रशासनाला आपला न्याय मागण्यासाठी गेवराई पोलीस स्टेशनला या ठिकाणी आलेत. अनेक ठेवीदार आहेत. काय सांगाल, आजचं जे ठेवी आंदोलन जे झालं, मोर्चा झालं, तर आपण आपल्या मागण्या ज्या काही प्रशासनाला सांगितल्या, प्रशासनाकडून आपल्याला कशा पद्धतीने उत्तर मिळालं?
हे पहा, आम्ही ठेवीदार सर्वसामान्य आहोत. आम्ही मादळच्या ब्रँचमधून आलो. ज्ञानराधा शाखेमध्ये आमचे पैसे अडकलेले आहेत आणि कसल्याच प्रकारे आम्ही इथं जे आंदोलन घेऊन आलो किंवा आमच्या केसेस घ्या, परंतु इथं साहेब उपस्थित आहेत, उपनिरीक्षक आहेत, ते पण आम्हाला अ, टाळाटाळ करतात, उद्या बघू, परवा बघू, अशा प्रकारे अ, पोलीस प्रशासनाचं अ, आम्हाला हे दे द्यायला लागलं.
आपण आपण गुन्हा दाखल करण्यासाठी जे काही प्रशासनाला विनंती केली होती, आपला गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासन सज्ज आहेत का?
नाही ना, प्रशासन सज्ज नाहीये. आम्ही गुन्हा दाखल करावा म्हणतो, आमचे गुन्हे घ्या. सर्वसामान्य ठेवी, सर्वसामान्य शेतकरी, मोलमजूर, लेडीज, सर्वसामान्य कुणाचे जुन्या भांड्याचे पैसे आहेत, कुणाचे सर्वसामान्य ऊसतोड कामगार आहे, असे पैसे असताना सुद्धा कुणाचेही द्यायचं टाळाटाळ करायला. आणि हे ह्यांचं काम आहे ना, आमचे गेवराई तालुका आहे, समजा तालुका प्रतिनिधीचं काम काय असतंय, पुढं जाऊन अं, बी- जि- जिल्ह्याच्या ठिकाणी अं, निवेदन द्यायचं काम असतं. असे असे लोक आलेत, असे असे ठेवीदार आलेत, असे पुढं काम करायचं यांचं काहीच धोरण नाही.
या ठिकाणी ठेवीदारांचा इतका रोष आहे, ज्या रोषाच्या भावनेतून आज ठेवीदार पूर्णपणे हवादिल झालेला आहे.
कोणीच नाही.
स्वतःच्या कष्टाचा कवडीमोल असलेले एक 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 रुपया एक एक रुपया त्या ठिकाणी जमा करून साईराम बँकेमध्ये सारख्या ठिकाणी बँकेत जमा केला असता, पण गेले आठ महिन्यापासून ही साईराम बँक बंद असल्यामुळे लोकांची आता चालबिचल झालेली आहे. आणि प्रशासन वारंवार संचालकांना अटक करण्यासाठी अजून कसल्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी करत नाहीये. आणि ज्या प्रशासनाच्या जीवावर आज पोलीस प्रशासनाच्या जीवावर जे काही लोक आज त्यांच्या मागण्या मागण्या मान्य करण्यासाठी येत आहेत, पण मागील बीड जिल्ह्यामध्ये जी काही घटना घडलेली आहे, पोलीस प्रशासनाचा जो व्यक्ती आहे त्यांनी बँके संचालकाकडून लाख कोटी रुपये घेऊन हे काही प्रकरण दाबण्याचा प्रकार त्या प्रकरण त्या ठिकाणी करण्यात आलं आहे. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. कॅमेरामॅन अमोल कापसे सोबत मी सुरेश गांधले, गेवराई.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.